हा आहे चिरा, कोकणातला जांभा दगड.
हो. नाही, गुणी तेवढ्या सापडल्या कालवणापुरत्या. हो.
आणि या दगडापासून असं आपलं कोकणातलं घर तयार होतं. या भिंती तुम्ही बघू शकाल. हे अशा भिंती. नंतर तुम्हाला मी घराची या टूर पण करणार आहे, म्हणजे कसं काम चालू आहे, काय काय कुठल्या बाजूला काय काय बनवले त्या हिशोबाने तुम्हाला मी दाखवेन पण. आणि याच्या आधी चिऱ्याची खाणीची व्हिडिओ बऱ्यापैकी अजूनही ती चालते, दर महिन्याला व्ह्यूज त्या व्हिडिओवरती येत आहेतच. हा आहे चिरा, जो मशीनवरती आपल्या कटिंग केला जातो आणि असं लावून ठेवलेला होता वर्ष दीड वर्षापूर्वी. तो आता आम्ही एक एक करून उचलून वरती आता ह्या घरासाठी, जो आपल्या काकाचं घर चालू आहे, त्या ठिकाणी आपण नेतोय. या बाबांना पण तुम्ही आपल्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितलेलं असाल.
संध्याकाळी थम्सअप सांग.
हा चैतू आमचा, हा बघा इकडे बघ रे, थांब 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 जरा उभा राहा. हा अशी करामत करून घेतली ते बघा. हा हा सच्चा पांढरा आहे तो आता लाल होईल थोड्या टायमात, बघू आता. ही आपल्याला घर बांधतेवेळी जी रेती लागते, वाळू आपण ज्याला म्हणतो ती वाळू. चिरा तो ऑलरेडी तुम्हाला मी दाखवला आहे. आणि आता हा बाजूचा सगळा सपार आहे, याला सपार म्हणतात. ह्याच्या आतमध्ये असं वरती कौलं टाकून आतमध्ये जुने जळण्यासाठी लाकडे ठेवली जातात. कोकणातला रानमेवा काजू पूर्णपणे भरला आहे. आणि आता तुम्हाला मी दाखवतो घराचा फ्रंट कसा प्रकारे बांधलेला आहे. हा या ठिकाणी एक बेडरूम आहे, इकडे एक पडवी आहे. कोकणात आमच्याकडे पडवी प्रत्येक घराला असतेच असते, त्याशिवाय कोकणातला घर सजतच नाही. आणि इकडे आमची मिस्त्री, तुम्हाला त्यांच्याशी गाठभेट मी घालवेनच वरती गेल्यावरती, म्हणजे वर आल्यावर. आणि ही अशी पडवी आहे. आणि आजकाल सध्या आपल्या पण घरासाठी असंच आहे, म्हणजे चायनल टाकून वरती लाद्या टाकलेल्या आहेत, त्याच्यावरती मग मटेरियल टाकून स्लॅब टाकला जातो. आणि एक रिंग टाकली जाते घराच्या मध्ये, तुम्ही बघत असाल दोन चिऱ्यांच्या मध्ये, हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. आतमध्ये आल्यावरती हा पहिला आलेला आहे तो हा हॉल. इकडे एक बेडरूम आहे, दोन खिडक्या ठेवलेल्या आहेत उजेडासाठीच. आणि हा एक हॉल आहे, या ठिकाणी सुद्धा एक विंडो ठेवलेली आहे. आणि हॉलला दोन विंडो आहे. त्यानंतर या बाजूला किचन, इकडे बाथरूम आणि या बाजूला आहे
ती बघा, ती बघा.
संडास. सांगतो ना, ही ह्या बाजूला राहणार आहे छोटीशी पुढची गॅलरी, इकडे एक बेडरूम आणि बाकी हा सगळा भाग आहे. तिकडून आतून जिना असेल. आणि हे आमचे गावचे वाडीतले मिस्त्री सुरेश रेवाळे. आपल्या गावातले वाडीतली भरपूर घरं त्यांनी बांधले, बाहेरसुद्धा बांधतात. तुमच्याकडे समजा कॉन्ट्रॅक्ट कुणाला द्यायचा झाला तर संपर्क कसा करायचा किंवा कुठे भेटायचा, फक्त सांगितलं थोड्या वेळात तर बरं होईल. घर बनण्यासाठी नक्की संपर्क करा. जवळजवळ दापोली परिसरात सगळीकडे ते घर बांधण्यासाठी जातात, बरोबर ना?
बरोबर.
साधारण एक घर बांधायला किती दिवस लावतात किंवा महिने?
एक महिन्यामध्ये होतो.
एक महिन्याभरात होतो. डिझाईन तुमची रेडी असेल तर सगळं तुम्ही सांगाल त्या पद्धतीने सगळं रेडी होतं.
हो.
बरं, हे असं घर जवळजवळ आता उभं राहिलेलं आहे.
तुकडे.
हिथनं यायचं होता ना वरती. तर विंडो कशी अडकवले, मग कुठला हात धरता, एक बाजू ह्या बाजूला बांधून ठेवली अशी आणि दुसरी बाजू इकडच्या बाजूला बांधून ठेवले. मध्ये पकडलं नाही तरी चालेल. याला म्हणतात टेक्निक. लोक म्हणतात जुगाड, जुगाड नाही, ही टेक्निक आहे.
मंडळी, अशा तऱ्हेने सिमेंट आणि ही वाळू, ज्याला वाळू किंवा रेती म्हणतात, खाडीमधून जी आणली जाते तीही अशा प्रकारे सिमेंटमध्ये मिक्स केली जाते आणि नंतर मग ते माल बनवून पाण्यात मिक्स करून ते आपल्या चेहऱ्यामध्ये वापरलं जातं, जेणेकरून ते प्रॉपर घट्ट आणि टाईट बसतात. तर अशी होती ही आपली कोकणातील घराची एक सुंदर व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास.